अमित शाह आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, नेमके काय प्रकरण? अमित शाह यांनी खरंच बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला का, की यामागे काही वेगळं सत्य दडलं आहे? नमस्कार मित्रांनो, मी अनिशा कांबळे आणि तुम्ही बघत आहात AIN news. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये असा दावा केला जातोय की अमित शाह यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे. परंतु हे कितपत खरं आहे, चला तर सगळं तपासून पाहू. काही दिवसांपूर्वी संसदेतील भाषणादरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली असल्याचं वक्तव्य अमित शाह यांनी केलं होतं. शिवाय एवढंच नाव जर तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती, असेही ते म्हणाले असून अमित शाह यांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी तीव्र आक्षेप घेतला आणि संसदेत गदारोळ घातला. शिवाय राहुल गांधी यांनी यावर तीव्र आक्षेप घेत शहांवर आणि भाजपावर कडवी टीका केली. तसंच या प्रकरणावर विविध राजकीय नेत्यांनी आपापल्या भूमिका मांडल्या आहेत. काहींनी हे वक्तव्य अपमानकारक असल्याचं म्हटलं तर काहींनी त्याचा चुकीचा अर्थ लावल्याचं सांगितलंय. तरी हा वाद अजून संपलेला नसून सध्या यावर विरोधकांनी भाजपाला चांगलंच घेरलेलं दिसून येत आहे. पण मित्रांनो, आपल्याला वस्तुनिष्ठ विश्लेषण केलं पाहिजे. भाषणाचा संपूर्ण संदर्भ पाहिल्यानंतर आपल्याला कळेल की हा दावा खरा आहे की फक्त गैरसमज पसरला जातोय. कारण आजकाल सोशल मीडियावर एखादा मुद्दा कसा पसरतो याचं हे योग्य उदाहरण आहे. पण व्हायरल पोस्ट किंवा व्हिडिओ पाहण्याआधी सर्व तपासणं किती महत्त्वाचं आहे हे आपण आज लक्षात घेतलेलं आहे. जर आपण पाहिलं की कोणताही विषय समजून घेण्यासाठी संपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे. बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नाही तर संपूर्ण भारताचे आधारस्तंभ आहेत. आपण अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये ज्यामुळे आपली एकी आणि बांधिलकी धोक्यात येईल. अशा सत्य माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेस भेटूया पुढील नवीन विषयासोबत. बघत रहा AIN news.